ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांच्या घरी आज एसबीच्या पथकाने धाड टाकली. एसबीच्या अधिकाऱ्यांनी तब्बल 8 तास rajan salvi यांच्या घराची झाडझडती घेतली. rajan salvi यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेल्या कागदपत्रांची छाननी एसबी अधिकाऱ्यांनी केली. rajan salvi यांच्या विरोधात एसबीने गुन्हा देखील दाखल केला आहे. त्यांच्यावर अटकेच्या कारवाईची टांगती तलवार आहे. असं असलं तरी rajan salvi यांनी अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात धाव घेतलेली नाही. आपण अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात जाणार नाही. एक वेळ पोलीस कस्टडीत जायला आपण तयार आहोत. आपण काही चुकीचं वागलेलं नाही, त्यामुळे एसबीच्या कारवाईला समोरच जात आहोत, अशी भूमिका साळवी यांनी घेतली आहे. साळवी यांच्यावरील कारवाईवर युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना त्यांच्या davosच्या दौऱ्याचे फोटो बाहेर काढण्याचा इशारा दिला आहे. सत्यासाठी काम करणाऱ्यांना अटक केली जाते. देशांना बरोबर उत्तर देणार आहे. घाबरणारे हुकुमशाह आपल्या विरोधात बोलणाऱ्याला अटक करत आहेत. हिटलरसारखाच भाजप पक्ष घाबरलेला आहे. जेवढी हुकुमशाही राजवट पोकळ असते तेवढा यंत्रणांचा वापर करतात. देश हुकुमशाही करणाऱ्यांना दाखवणार आहे. लोकशाहीसाठी लढणाऱ्यांना हैराण केलं जात आहे, असं आदित्य ठाकरे म्हणाले. davosमध्ये 2 पत्रकारांना आणि काही जणांना नेलेलं आहे. आम्हाला सर्व माहिती मिळालेली आहे. आमच्याकडे फोटो आलेले आहेत. आता सध्या त्यांना थंडी एन्जॉय करू द्या. ते आल्यावर आम्ही वातावरण गरम करणार आहोत. सगळे फोटो वगैरे आमच्याकडे आलेले आहेत. davosचे करार आम्हाला माहिती आहेत, अशा शब्दात आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना इशारा दिला आहे.